असा प्रश्न आहे. आपण साध्या साध्या सरळ याच्यात आपण ते समजून घेऊया. खरंच आठची जी भूपाळी आरती आहे ती आठ वाजताच सुरू होते. साधारणतः साडेआठ हजारहून अधिक केंद्र आहेत. सगळ्या केंद्रांमध्ये सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी आणि साठ सेकंद झाले की जागृत होई आत्मया रामा म्हणत सगळ्या केंद्रात पहिली भूपाळी सुरू होते. दहा वाजून तीस मिनिटांनी महाराजांना नैवेद्य आरती दाखवली जाते. विचार करा, दहा साडे दहा वाजता आपण जेवू घालतोय महाराजांना की महाराज आता जेवास आणि जय जय सद्गुरू आपण म्हणतो आणि महाराजांना जेवू घालतो. आपण जेवताना एक जण कोणीतरी आणि आलं आणि म्हणालं नाही जेवताय, हा जरा बुंदीचा लाडू पण खा, तर जेवण आपल्याला जाईल का मध्येच, कोणी मध्येच आलं जेवताना तर? म्हणून आपण मध्येच कोणाला जाऊ देत नाही. सहाच्या आरतीला सुद्धा सहा वाजताच आरती सुरू होते. काही काही केंद्रात एखाद दुसऱ्या दिवशी जर पुढे मागे झालं तर दिवसभर त्या सेवेकऱ्यांना चैन पडत नाही. महाराज माझे आज उशिरा पोचले. आमच्या म्हणजे ज्या केंद्रात मी लहानाची मोठी झाले तिथे तर शिस्त फार कठीण होती. ज्या दिवशी साडे दहाच्या आरतीला एक मिनिट उशीर होईल त्या दिवशी बाबा आम्हाला उपाशी ठेवायचे. की समजा माझी बाराची शाळा आणि मला साडेदहाच्या आरतीची जर माझ्याकडे जबाबदारी आहे आणि त्या दिवशी दहा वाजून एकतीस मिनिटं झाली तर त्या दिवशी मी जेवायचं नाही, महाराजांना उशीर का झाला. एवढ्या शिस्तीत सुद्धा काही केंद्रांमध्ये सेवा चालते, त्यामागे भक्ती आहे, त्यामागे श्रद्धा आहे. आता बरेच सेवेकरी पारायणाला बसले, चपाती भाजी खातायत, अचानक भूक भूक लागली आणि म्हणून भजी खाऊन घेतली. आता काय महाराज कान कापणार का? कापतील महाराज? आता एवढ्या आंबेठांमध्ये एवढी लोक आहेत, त्याच्यापैकी पाचशे लोक वाचायला बसले, मग आपण पापी का नाही? आपण चांगली लोक आहोत म्हणून तर आपण वाचायला बसले, मग महाराज कान कापतील का? जर एखादी घाबरवलं तर घाबरवून जायचं नाही. आता काय तुमचं खरं नाही, तुम्ही आज भजीच खाल्ली, तुमचं पारायण सगळं आता पाण्यात गेलं. पण मग म्हणून उद्या दोन वडापाव खायचे का? नाही खायचे. मग नियम कसा पाळायचा? नियम कशासाठी असतात? तर केंद्रात आल्यानंतर आपण सगळे दुःखी लोक येतात. इथे चांगली अगदी पैशाच्या राशी आहेत आणि खूप सुख समाधान आहे अशी लोक केंद्रात तुम्हाला सापडणार नाही. खरं तर अशी लोक कुठेच नाहीत. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधूनही पाहिजे, नाही सापडणार. शोधून बघा, सापडणार नाही. म्हणून एक दुःख घेऊन आपण या दरबारात येतो, त्या दुःखाला आपण आजार म्हणूया. जसं आपण डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरांशी बोललो की डॉक्टर मला खरंच बरं नाहीये, तर डॉक्टर म्हणतात काय काळजी करू नका, हे एवढं एवढं औषध घ्या, तिथेच अर्धा आजार बरा होतो. आजार जागेवरच असतो पण मनाला बरं वाटतं. तसं आपण केंद्रात आलो, आरतीला बसलो की आपल्याला बरं वाटतं, कारण उकलुनी मनेचे हितगुज सारे वदकवणा दाऊ असं म्हणत आपण आरती म्हणतो आर्ततेने आणि महाराजांना मनातलं सगळं बोलून टाकतो. सगळ्यांनी मनाशी एक खुणगाठ ठेवायची, आपल्याला जे जे दुःख आहे ते आपल्या मैत्रिणीला सांगायचं नाही, आईला तर सांगायचंच नाही. आई म्हणते अगं जाऊ दे, तूच समजून घे, मी पण असा पन्नास वर्ष संसार केला, तू पण तसाच करून घे. बहिणीला सांगितलं तुझी लोक ना तशीच आहे, त्यांना चांगलाच धडा शिकव. आणि मग अजून मैत्रिणीला सांगणार, शेजारणीला, आमची पोरं ना माझी पोरं काय खरं नाही त्यांचं, माझी बायको अशी आहे, माझा नवरा असा आहे. कधीच करायचं नाही. ज्या माणसाला आपलं दुःख तारण्याची ताकद नाही त्याच्याकडे आपलं दुःख कधीच बोलून दाखवायचं नाही. ज्या माणसाला आपला प्रॉब्लेम दूर करण्याची ताकद नाही त्याच्याकडे आपला प्रॉब्लेम घेऊनच जायचं नाही. या विश्वाचे चालक मालक पालक परब्रह्म स्वामी महाराज, त्यांच्या चरणाशी आपण आलेलो आहोत, त्यांनाच आपण आपले सर्वस्व मानलेलो आहोत. त्वमेव माताच पिता त्वमेव असं म्हणून महाराजांना आपण शरण गेलेलो आहोत. जे जे दुःख आहे आरतीच्या आर्ततेच्या माध्यमातून त्यांना सांगायचंय, त्यांनाच या कपाळावरच्या रेषा अगदी बदलण्याची ताकद आहे, त्यांच्याकडेच कुंडली बदलण्याची ताकद आहे, त्यांच्याकडेच सगळे ग्रह तारे बदलण्याची ताकद आहे. म्हणून आरतीला यायचं, आर्ततेने त्यांना सांगायचं उकलुनी मनेचे हितगुज सारे. महाराज असं होतंय, ते सांगतील, तेच त्या प्रश्नाला उत्तर देतील. इकडे तिकडे केंद्रात असो बाहेर असो काहीही चर्चा करायची नाही. अशा कुठल्याच माणसाजवळ काहीच गोष्ट सांगायची नाही, त्यांनी फक्त आपण आपले प्रॉब्लेम वाढवून घेऊ, कमी होणार नाही. आता जसं डॉक्टरकडे आलो आणि त्यांना सांगितलं अर्धा आजार बरा झाला, आता एखादा आजार आहे त्याच्यावरती एक ठराविक आपल्याला औषधं दिली जातात. तशी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊली दिंडोरीला किंवा मग गुरुकुलपीठला किंवा आपल्या कडाचीवाडी केंद्रात प्रश्नोत्तरच्या माध्यमातून आपल्याला या प्रश्नांवरती आध्यात्मिक सेवा दिल्या जातात. चौदा पारायण करा, कुलदेवतांची सेवा करा, पितरांची सेवा करा किंवा काही आध्यात्मिक सेवा केला दिल्या जातात, त्याच्यातून प्रश्न सोडवला जातो. त्या आध्यात्मिक सेवा म्हणजे आपलं औषध समजायचं. त्या आध्यात्मिक सेवा म्हणजे आपल्याला डॉक्टरांनी लिहून दिलेली औषध आहे. आता ह्या कागद घेतला आणि घरी नेऊन ठेवला, आजार बरा होईल का?
नाही होणार. त्या औषधांसाठी पुस्तकं घेणार, माळ घेणार, तुम्ही ग्रंथ घेणार. आता सगळी औषधं घरी नेऊन ठेवली, पुस्तकं ग्रंथ, आणि ती वाचलीच नाही, आजार बरा होणार का? नाही होणार. आता चौदा पारायणं सांगितली म्हणजे पाच गोळ्या डॉक्टरनी घ्यायला सांगितल्या, तीनच खाल्ल्या, ताप परत फिरून येणार आहे. मग डॉक्टर म्हणणार ते दोन का नाही, आता परत पहिल्यापासून पाच गोळ्या घ्या. तसंच आहे, जर चौदा पारायणं सांगितलीत तर आपल्याला ती चौदा पूर्ण करणं आहे. तीन पारायणं सांगितली, दोन सांगितली, जे पण लिहून दिले प्रश्नोत्तरच्या माध्यमातून माऊलींनी महाराजांनी जी सेवा दिली ती पूर्ण करणं म्हणजे ते औषध पूर्ण घेणं आणि त्या आजारावरती आपल्याला समूळ आपल्याला नष्ट करण्यासाठी ते करणं आहे. ती प्रश्नोत्तरच्या माध्यमातून त्या सेवा केल्यानंतर आता परत आजारी पडायची कोणाला हौस आहे का? नाही. आम्ही बायका तर म्हणतो चार भांडी जास्त घासू पण तो ताप नको. किती आजारी पडलो तरी घरात आपल्याला काय करून खायला मिळणार नाही. उठून आपल्यालाच कुकर लावायचंय आणि आपल्याला जेवून आपल्यालाच गोळी घ्यायची आहे. म्हणून महाराजांना काय म्हणतो, महाराज दोन कामं जास्त पण आजार पण नको. मग हे आजारी पडायचं नसेल तर मग काय करायचंय? काळजी घ्यायची आहे. काळजी घ्यायची म्हणजे पथ्य. डॉक्टरनी सांगितले सर्दी खोकला व्हायला नको म्हणून आईस्क्रीम खाऊ नका. रोज खाल्ली आईस्क्रीम चालणार आहे का? पथ्य. आता या पथ्यांसोबत अजून काय, डॉक्टर म्हणतात व्यायाम करा, डॉक्टर म्हणतात चांगल्या सवयी ठेवा, दिनचर्या चांगली ठेवा. म्हणजे काय तर अधिक काळजी. तसंच सेवा करताना जेवढी जास्त तुम्ही काळजी घ्याल, जेवढा जास्त तुम्ही नियमावली पाळाल, जेवढा जास्त केंद्रात आल्यानंतर नियमानुसार वागाल, तेवढी जास्त अनुभूती, तेवढा जास्त अनुभव. श्रद्धा, भक्ती आणि विश्वास याच्यासोबत आपल्याला नियम पाळणे आहे. मग इथे येणारे जे कार्यरत सेवेकरी आहेत ते सांगतील आपल्याला की ताई माळ अशी अंगठ्याने नका ओरडू, अशी तीन बोटांनी करा, किंवा पहिले तुम्ही स्तवन वाचा, मग तीन अध्याय वाचा, पाय धुवा, मग आतमध्ये या, महाराजांसमोर असे नतमस्तक व्हा. काय म्हणतील, नाही मी हार घालणारच महाराजांना, नाही ही वेळ नाही, नाही महाराजांच्या फोटोलाच हात लावायचं. आपण बाहेरून फिरून आलेलो आहोत, ती त्या फोटोला हात लावायची एक ठराविक वेळ आहे, त्या वेळेलाच आपल्याला पाळणं आहे. मग ही नियम जेवढे जास्त पाळू, म्हणजे पथ्य जेवढी जास्त पाळू, तेवढे आजारी कमी पडणार, तेवढा औषधाची मात्रा, सेवेची मात्रा आपल्याला लागू होणार. म्हणून या पद्धतीने सर्व केंद्रांच्या माध्यमातून आपल्याला आध्यात्मिक सेवा शिकवल्या जातात, समजवल्या जातात. प्रत्येक केंद्रामध्ये वर्षातून दोन सप्ताह होतात, एक स्वामी पुण्यतिथीला आणि एक दत्त जयंतीला असा सप्ताह होतो. आता या सप्त्यांचं नियोजन गेले ऐंशी वर्ष का केलं जात असेल बरं? सप्ताहात गुरुचरित्र वाचन होतं, दरबारमध्ये तीन वेळा आरती होते, विविध यज्ञ याग होते, आज मल्हारी याग होता.
काल चंडी याग होता, उद्या देवीला अकरा अलंकार सकाळी कडाचीवाडी केंद्रामध्ये वाहिले जाणार आहेत, पूर्णाहुती असणार आहे. आणि हे केलं हे सगळे यज्ञ यागाच्या माध्यमातून सेवा आहे, त्याच्या सोबत सोबत प्रहर सेवा आहे. आंबेठाणचे बरेचसे सेवेकरी रात्री सेवेला काल होते आणि फार छान वाटलं. महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी प्रहर सेवेला जातात. आता या सेवा म्हणजे काय, तर प्रहर म्हणजे काय? प्रहर म्हणजे पहारेकरी. पूर्वी किल्ल्यात असायचे, राजवाड्यात असायचे, आता आपल्या बिल्डिंग खाली सिक्युरिटी असतात ते पहारेकरी, दुकानाच्या बाहेर असतात ते पहारेकरी. पहारेकरी कशासाठी असतात? चोरी होऊ नये म्हणून पहारेकरी. मग आपण जी प्रहर सेवा करतोय किंवा ही जी सेवा करतोय वर्षातना दोनदा, ती कशासाठी? तर महाराज म्हणतात संकट आल्यानंतर नंतर पळण्यात काही अर्थ नाही. काही गोष्टींना दूर करण्यासाठी, काही गोष्टी आधीच निवारण्यासाठी पूर्वतयारी म्हणून सर्व सेवेकऱ्यांकडनं महाराज माऊली या सप्ताह काळात सेवा करून घेतात. एवढे मोठे मोठे यज्ञ, किती मोठे पंडित बोलवले, पुरोहित बोलवले तरी आपल्याच्यानी झाले नसते. आपण घरात एवढ्या मोठ्या यज्ञाला बसलो असतो का? हे पारायण घरात करायचं म्हटलं तर दोन दोन वर्ष मुहूर्त निघत नाही. आज बसू उद्या बसू, नाही ठरवतो आपण, पण काही ना काही होतं. म्हणून आपल्याला सामुदायिक पद्धतीने महाराज माऊली आपल्याकडनं सेवा का करून घेतात? सहा महिन्यात काय होणार आहे सोडा, सहा तासानंतर आपलं काय होणार आहे आपल्याला काय गॅरंटी आहे का? नाहीये. म्हणूनच या सेवा या केंद्रांच्या माध्यमातून सामुदायिक पद्धतीने पूर्वीच कुठलं तरी पुढचं संकट येणार आणि ज्याच्या पदरात ही सेवा पडली त्याने निश्चिंत राहावं. ते म्हणतात देव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास घेऊन या सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा येणाऱ्या सगळ्याच संकटांसाठी आपण तयार असतो. आपण मनुष्य प्राणी आहोत. एक सप्ताह केला म्हणजे पुढच्या सप्ताहापर्यंत आपल्याला टेन्शन नाही किंवा मध्ये आपण नाही सेवा केली तर चालणार आहे का? नाही. तर एक भय सतत आपल्या मनात आहे, ते म्हणजे मृत्यूचं भय. ते शाश्वत सत्य आहे. ते कितीही शाश्वत सत्य असलं तरी आपण मनुष्य प्राणी आहे. आज समजा शेजारून अशी ट्रक गाडी गेली आणि ट्रक गाडीच्या आपण जवळ जाता जाता वाचलो. महाराजांना काय म्हणू, महाराज पारायण वाचत होती म्हणून वाचले, सेवा केली म्हणून वाचले, घरी जाऊ, पोरांना जवळ घेऊ, नवऱ्याशी गोड गोड बोलू, मी आज गेलीच असती, कदाचित उद्या लगेच एक महिन्यानी दुसरी केली असती, पण माझ्या पोरांचं काय, पोरांना जवळ घेऊ आणि म्हणू माझी गोडी पोरं आज तुमची आई समोर आहे आणि रात्री झोपू जाऊ. उद्या दुसऱ्या दिवशी काय, उशिरा उठली म्हणून एक धपाटा घालायचा विसरणार आहात का? एक जोरात धपाटा आपण घालणारच. मृत्यूचं भय जे रात्री होतं ते सकाळी विसरून जातो.
का? मद, मोह, मत्सर, दंभ यांनी आपलं शरीर, आपले विचार, आपली बुद्धी सगळं व्यापलेलं आहे. शाश्वत सत्य आहे, म्हणजे कल्पनाच करता येणार नाही. जेवढ्या साड्या गोळा केल्या, जेवढे दागिने गोळा केले, जेवढे नातेवाईक गोळा केले, जे जे म्हणून गोळा केले ते इथेच सोडून देणार आहोत याची कल्पना करता येत नाही. किंबहुना आपण करत नाही, भांडतोच भांडतोच, थांबतच नाही. आणि थोड्या वेळासाठी आपल्याला वाईट वाटतं, पुन्हा एकदा त्या फेऱ्यात आपण अडकतो. त्याची जाणीव सारखी व्हावी, तुझा विसर न व्हावा. हे करत असताना, त्या मृत्यूला सामोरं जात असताना काय वाटतं? सोपं आहे? खूप भीती वाटते, खूप जास्त भीती वाटते. आता ही जी तयारी चालू आहे, दर सहा महिन्यांनी सप्ताह करायचे. आताच आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत राहिलो. जशी ठेस लागल्यावर आई म्हणतो आणि मोठा ऍक्सिडेंट म्हटल्या बघितल्यावर बाबा म्हणतो, कारण ही दोन्ही नावं आपल्या मनात कोरलेली आहेत, आई आणि बाबा. पण सगळ्यात मोठं जेव्हा आपल्याला त्या क्षणाला सामोरं जायचंय, मृत्यूला सामोरं जायचंय, तेव्हा एकच नाव असावं, श्री स्वामी समर्थ. जेव्हा त्यांचं नाव समोर येईल कुठल्याही क्षणाला, मग तो कुठल्याही वेळेला येऊ, तेव्हा आपल्याला पुढचा रस्ता दिसेल, तेव्हा त्यांच्या पायाशी आपल्याला जागा मिळेल आणि आपला उद्धार होईल. त्याची सुद्धा तयारी या दिंडोरी प्रणित मार्गाच्या माध्यमातून, या सेवांच्या माध्यमातून महाराज माऊली आपली करून घेत आहोत. म्हणून दर आठवड्याला जी गुरुवारची आरती आहे त्या आरतीला आपण यायचंच आहे. बालसंस्कार रविवारी होत असतील, मुलांना इथे आणायचंय. आपल्या पिढीचं ठीक आहे, आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला मुलांना हे सगळं शिकवायचं आहे. किती मस्ती करू दे मुलं. आता ही मुलं मोबाईल जरी बघत असले तरी कान त्यांचे इकडे असतात, बाहेर खेळत जरी असली तरी त्यांचे कान इकडे असतात. म्हणून मुलांना या वातावरणात आणा, मुलांनाही हे ऐकू द्या आणि अशा पद्धतीने सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. दिंडोरी प्रणित मार्गातून या सेवा करत असताना त्याला कुठले तरी अध्यात्म आहे, शास्त्र आहे. उद्याच्या दत्त जयंतीची सेवा आहे आणि आपण सगळे फार मोठ्या प्रमाणात उत्साहाने हा दत्त जयंतीचा उद्याचा सोहळा संपन्न करणार आहोत. बऱ्याच सेवेकरांना प्रश्न आहे की सकाळची दत्त जयंती करायची की संध्याकाळची, नक्की कोणती? तर आपण पस्तीसाव्या अध्यायामध्ये ती कथा वाचली असेल की जेव्हा माता अनुसया यांची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव जेव्हा भूतलावरती आले तेव्हा त्यांनी दुपारी दुपारच्या वेळेला मध्यान्ह काळी म्हणजे बरोबर बारा ते साडेबाराच्या वेळेत ते आले आणि अनुसया मातेला म्हणाले की आम्हाला भिक्षा वाढ आणि तू कुठलेही वस्त्र न घालता भिक्षा वाढ. अनुसया माता पतिव्रता होती, तिच्याकडे एवढी ताकद होती, तिने या तिन्ही देवतांना छोटे बाळ केले आणि तिने त्यांना दूध पाजलं. तो जो क्षण आहे तो मध्यान्ह काळी झाला, बारा एकोणचाळीस ला झाला. म्हणून आपण जी दत्त प्रणाली आपण जी मानतो म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश दत्त महाराज, त्याच्यानंतर नृसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ आणि स्वामी समर्थ महाराज हे तीन शक्ती, तीन रूप आणि पुढे जाऊन एक अवतार एक शक्ती, अशा पद्धतीने आपण ही गुरु प्रणाली मानतो. म्हणून बारा एकोणचाळीस ला आपण या गुरुचरित्राच्या ग्रंथानुसार दुपारची दत्त जयंती बारा एकोणचाळीसचा जन्म साजरा करतो. मग संध्याकाळची जी असते ती कोणती? तर असं झाल्यानंतर अनुसया मातेला सोडून पुन्हा ब्रह्मा विष्णू महेश आपल्या मूळ स्वरूपात आले आणि जायला लागले. तेव्हा अनुसया मातेने त्यांना विनवणी केली की आता मला पान्हा फुटला आहे, तुम्ही लहान बाळा म्हणजे माझ्या या घरामध्ये लहान बाळांचा आवाजच नव्हता, तुमच्या रूपाने मी मातृत्व याचा अनुभव घेतलेला आहे, आता तुम्हाला मी कुठे जाऊन देणार नाही, तुम्ही इथेच राहा. आता तिघी जणी वरती तिकडे होत्या, लक्ष्मी माता, सरस्वती माता. आता त्यांना पतीला इकडे ठेवायचं आणि ह्यांनी दिलेल्या वेळात परत न पोचणं, जसं आपल्या मिस्टरांना टेन्शन आहे वेळेत पोचायचं, त्यांनाही होतं. ते म्हणाले आम्ही वरती जाऊन येतो, पण तू माता अनुसये तुला आम्ही हा आशीर्वाद देतो, माता अनुसये आम्ही तुम्हाला हा विश्वास देतो की आम्ही तुझ्या पोटी जन्म घेऊ. आणि मग दत्त महाराज म्हणजे तीन पुत्र त्यांना झाले माता अनुसयेला. चंद्रकला नावाची एक चौथी मुलगी झाली झाली माता अनुसयांना. आणि दत्त महाराजांनी प्रसूत होऊन म्हणजे नऊ महिने अनुसया माता गर्भवती झाल्या आणि गोरस मुहूर्तावरती सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान दत्त महाराजांचा जन्म झाला. मग दत्त महाराज तिथे राहिले. पुढचा सगळा प्रवास तुम्हाला माहित आहे, कुरवपूर, गाणगापूर, हा सगळा पिठापूर, हा सगळा जो पुढचा प्रवास आहे दत्त महाराज म्हणजे जन्म घेऊन, जसं भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला, जसा प्रभू रामचंद्रांनी जन्म घेतला, तसा दत्त महाराजांनी जन्म घेतला. आणि तो जो जन्म झाला तो संध्याकाळच्या मुहूर्तावरती. त्याच्यामुळे दोन्ही दत्त जयंती आपण ज्या साजऱ्या करतो त्या दोन्ही सुद्धा दत्त महाराजांच्या जन्माच्याच दत्त जयंती आहेत. आणि दोन्हींचा जी वेळ आहे ती मार्गशीर्ष जी पौर्णिमा आहे या त्याच मुहूर्तावरती आहे. त्याच्यामुळे आपण दुपारच्या वेळेत करतो, कारण आपण गुरुचरित्र वाचन करून त्याची सांगता आपण करतो. पस्तीसावा अध्याय वाचून त्याची पुष्पांजली वाहून आपण ती करतो. उद्याच्या दोन्ही दत्त जयंतीच्या या कार्यक्रमात आपण फलश्रुतीच्या या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सेवा रुजू करायची आहे. इथे सेवा करताना श्रद्धा, भक्ती आणि विश्वास या तिन्हीचा मिलाप करून त्यांना नतमस्तक व्हायचं आहे. ते कोणालाच त्यांच्या दारातून निराश होऊन पाठवत नाही, फक्त त्यांच्यावरचा विश्वास दृढ असावा. अशी जी सेवा आता आंबेठाणच्या केंद्रामध्ये झालेली आहे, आता अपेक्षा वाढलेल्या आहेत. हा? अपेक्षा याच्यासाठी वाढलेली आहे की जसे पारायण यावेळेस झाली तशी पुढल्या वेळेला इथे यज्ञयाग व्हावेत. काल चंडी याग झाला. जेव्हा मिर्झा राजे आपल्या या महाराष्ट्रावरती चालून आले आणि छत्रपतींना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही एवढा लक्ष होनांचा प्रदेश आम्हाला द्या, एवढे किल्ले आम्हाला द्या, ते सगळं त्यांनी त्यांच्या पायावरती ठेवलं. आणि पुन्हा जेव्हा राजधानीत गेले तेव्हा मासाहेब छत्रपतींवर रागवल्या होत्या की तुम्ही एवढ्या सहज कशी काय हार मानली, वर संभाजी राजांना त्यांच्याकडे तो तह होईपर्यंत मिर्झा राजांकडे ठेवून आले, तुम्ही आमच्या नातवाला तिथे का ठेवून आले म्हणून जेव्हा माता राजमाता जेव्हा रागवल्या होत्या तेव्हा छत्रपतींचे शब्द आहेत की मिर्झा राजे नुसते हत्ती घोडे उंट घेऊन आले असते तर आम्ही घाबरलो नसतो, पण त्या इथे येताना माता भवानीचा आशीर्वाद घेऊन आले. आम्हाला हा विश्वास आहे की माता भवानीची पूजा करणारे हे मिर्झा राजे आमच्या संभाजी राजांचा सांभाळ चांगला करतील, म्हणून आम्ही त्यांना त्यांच्याकडे सोडून आलेलो आहोत. आणि हाही विश्वास आहे ज्यांनी भगवतीचा भवानी मातेचा त्यावेळेस त्यांनी चंडीयाग केलेला आहे, याचे दाखले तुम्हाला श्रीमान योगी पुस्तकात भेटतील आहेत की त्यावेळेस ते तो यज्ञ करून आलेले आहेत आणि माझी हार मला नक्की आहे म्हणून मी हा तह केला, असं छत्रपती शिवाजी महाराज माता जिजाऊंना सांगतात. एक ना अनेक दाखले आपल्याकडे आहे की या संपूर्ण भूतलावरती माता भगवती चंडिका रूपात जेव्हा अवतरते तेव्हा दुष्टांचा संहार होतो. तुमच्या आमच्यामध्ये सत्य बोलण्याची ताकद यावी, तुमच्या आमच्यामध्ये अत्याचार सहन न करता आपल्यामध्ये खरं बोलण्याची ताकद यावी म्हणून या चंडीयागाच्या माध्यमातून गुरुमाऊली आपल्याकडनं सेवा करून घेतात. पण त्याही पलीकडे जाऊन काल चंडीयागाला फार महिला सेवेकरी उपस्थित होत्या आणि आज आपला कुलदेवतेचं म्हणजे खंडोबाचं, रुद्र महाराजांचं, भगवान शंकराचं मल्हारी रूपातलं मल्हारी सप्तशती वाचून आज आपला मल्हारी याग झाला. यासाठी पुरुष सेवेकरी उपस्थित होते. आपल्याकडे पुढच्या सप्ताहामध्ये यज्ञयागाच्या माध्यमातून सेवा होतील. ही शाश्वती नाही, आता याची गॅरंटी आहे. तुमचा आकडा बघता, तुमची उपस्थिती बघता आणि तुम्ही तेवढी सहा महिन्यात तयारी कराल. पण आपल्याला एक करायचं आहे, चंडी यागाच्या दिवशी जास्तीत जास्त पुरुष सेवेकरी आपल्याला बसवायचे आणि मल्हारी यागाच्या दिवशी जास्तीत जास्त महिला बसवायच्या. का बरं? आईला कोण आवडतं? मुलगा आवडतो का मुलगी आवडते? मुलगा. आणि बाबांना कोण आवडतं? मुलगी. बाबा मुलाचं आधी ऐकतात का मुलीचं? मुलीचं. आणि आई मुलाचं आधी ऐकते का मुलीचं? मुलाचं. मग देवी मातेला आपण दहा वेळा सांगा, ती नाही ऐकणार. पण पुरुष सेवेकरांनी एकदा सांगितलं की आई थोडं प्रमोशनचं काम होऊ दे तर होऊन जाईल, आई जरा बायको जागेवर येऊ दे, लगेच येऊन जाईल. त्याचप्रमाणे मल्हारी यागाच्या माध्यमातून आपण आपल्या कुलदेवतांना म्हणजे आपल्या वडिलांना, रुद्र महाराजांना आपण त्या श्लोकाच्या माध्यमातून, त्या हवनाच्या माध्यमातून आळवणी करायची आहे. आपण जे यज्ञ याग करतोय, या भारतीय संस्कृतीत ज्या ज्या म्हणून आपण साधना करतोय त्याच्या मागे शास्त्र आहे, विज्ञान आहे, पर्यावरण आहे. जी पाच प्रकारची झाडं आपण त्या सुकलेल्या फांद्या त्याच्यात जाळतो, त्याच्यापासून जो वायू निर्माण होतो तो वायू आपल्या आजूबाजूचं प्रदूषण दूर करतं, हे विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे. म्हणजे यज्ञ विभाग या विभागातून जेव्हा विज्ञान किंवा शास्त्र काम करतं तेव्हा हे सगळं प्रूफ झालेलं आहे. तांदूळ असेल, साखर असेल, त्याच्यात आपण टाकणारे तीळ असो, त्याच्यातून जो वायू निर्माण होतो तो वायू शुद्धी करतो आणि हे पर्यावरण पूरक कार्य आहे. त्याच्या सोबत सोबतच आपण स्वाहा म्हणतो. किती जण यज्ञाला आतापर्यंत बसलेले आहेत कुठल्याही? म्हणजे सगळेच बसले. काय म्हणतो आपण? स्वाहा. ते आपले याज्ञिकी सारखे म्हणतात स्वाहा मोठ्याने म्हणा, स्वाहा मोठ्याने म्हणा. ते का बरं म्हणत असतील तर स्वाहा आणि स्वधा या अग्निदेवतेच्या दोन पत्नी आहेत. यांच्याकडे काय जबाबदारी आहे तर अग्नीच्या माध्यमातून ज्या ज्या इष्टदेवतांना, इष्टदेवता म्हणजे आपलं काम करणाऱ्या, इच्छा पूर्ण करणाऱ्या जेवढ्या देवता आहेत त्यांचे याग आपण सात दिवस करतो. या देवतांपर्यंत आपला निरोप घेऊन जाण्याचं काम या स्वधा आणि स्वाहा या दोन्ही पत्नी करतात. स्वधा ही पत्नी पितरांना निरोप पोचवते, म्हणून जेव्हा पण एखादा श्राद्धविधी असतो तेव्हा आपल्याला भटजी स्वधा म्हणायला सांगतात, स्वधा म्हणा. आणि जेव्हा आपण कुठलंही देवतांचं कार्य करतो तेव्हा भटजी आपल्याला, पुरोहित आपल्याला, याज्ञिकी आपल्याला स्वाहा म्हणायला सांगतात. तर ही स्वाहा जी पत्नी आहे म्हणून तिथे फार कडाची वाडीच्या कंदरात स्टिक सांगतात, गप्पा मारू नका, म्हणजे तुझी साडी आज पिवळी आहे, माझी आज गुलाबी आहे, स्वाहा. मग हिशोब असा होतो की पुढल्या वेळेस तुम्हाला साड्या द्यायच्या नाही द्यायच्या. म्हणून हे जे नियम पाळायचे आहेत, पुन्हा एकदा नव्याने सांगेन, हे जे नियम पाळायचे आहेत की आपण ज्या सेवा करतोय त्या साध्या सोप्या सेवा नाही. पूर्वीच्या लोकांनी जो विरोध केला या सेवा घेण्यासाठी ते अशाचसाठी की याच्यात नियम पाळले गेले पाहिजे. त्याला जेवढं महत्व आहे त्याचे रिझल्ट पण तेवढे आहेत, त्याचा अनुभव पण तेवढा आहे आणि त्या सेवेच्या माध्यमातून आपल्यामध्ये निर्माण होणारी ती ऊर्जा सुद्धा तेवढीच आहे. जेव्हा आरतीवरनं घरी जातो, आता हे सात दिवस म्हणजे कळत नाही पहाटे उठून संध्याकाळपर्यंत कसे थांबतो. रविवार येऊ दे, सोमवार येऊ दे, थकवा येऊन जाईल, पण पुन्हा एकदा गुरुवारी आरतीला आलो की ती ऊर्जा येते. त्या शब्दांमध्ये, त्या स्तोत्रांमध्ये, त्या सगळ्या सेवांमध्ये ती ऊर्जा आहे. ही ऊर्जा आपण आपल्या शरीरात, मनात, विचारात, कुटुंबात मिळवावी आणि आपला उद्धार करून घ्यावा. हा साधा सरळ आपल्या सेवेकरांसाठी प्रयास आहे परमपूज्य गुरुमाऊलींचा, स्वामी महाराजांचा. म्हणूनच आगामी काळामध्ये जेवढे सेवेकरी आहेत इथून कडाची वाडीला जाणं शक्य नाही, म्हणून इथे आगामी काळामध्ये पुढच्या यज्ञ होतील आणि तुमच्या माध्यमातून सगळ्या भाविक सेवेकऱ्यांना एकही नया रुपया न घेता एवढ्या मोठ्या मोठ्या सेवेत सहभागी होता येईल. म्हणजे प्रशिक्षण द्यायचं गरज नाही, ह्या जुन्या जाणत्या सगळ्याच माता भगिनी इथे बसलेल्या आहेत, ही ताकद तुम्ही सगळे ठेवता. पण आज फार आनंद होत आहे. आंबेठाण गाव असेल, आजूबाजूचे सगळे असेल, या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. यांनी पहिला सप्ताह घेतला म्हणजे आमच्या रेषाताई असतील, सगळ्या सहकारी आंबेकरताई असतील, या सगळ्या ताई असतील, अभंग भाऊ त्यांना सतत सोबत देत आहेत. यांनी सुरुवात केली, होईल नाही होईल, कोण येईल नाही येईल, कसं पोचू, आणि संपूर्ण ह्याच्यात नंबर एक ची सेवा केली. अशाच पद्धतीने महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतील, कारण तुमचा विश्वास मोठा आहे आणि त्याच्या पलीकडे गुरुमाऊलींना गुरुमाऊलींनी तुम्हाला दिलेला आशीर्वाद त्याहून मोठा आहे. ही अशीच सेवा आपल्या हातून घडू दे ही महाराजांना, स्वामींना विनंती करते. झालेली सेवा स्वामी चरणी, गुरुमाऊली चरणी रुजू करते. तुमची रजा घेते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताईंनी आपल्याला छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये जे नियम अटी असतात, केंद्र कसं चालवायचं, दरबारात सेवा कशी करायची, आम्ही नेहमी सांगत असतो, दुपारची दाखवताना औदुंबराजवळ कोणी थांबवू नका, महाराजांच्या प्रतिमेला कोणी हात लावू नका, अधिष्ठान ज्या ठिकाणी तिथे हालचाल करू नका, याच्या मागचे काही नियम आहेत. हे ताईंनी एकदम सोप्या भाषेत आपल्याला सांगितलेले आहेत. काही नवीन सेवेकरी असतील त्यांना या गोष्टी माहीत नसतील, जुन्या सेवेकऱ्यांना माहिती आहे. तसेच सेवा करताना काही प्रश्न उत्तर असतील, कसे ते एखाद्या औषधाप्रमाणे ताईने एकदम सोप्या भाषेत आपल्याला समजून सांगितले. तसेच हे केंद्र आपल्याला अजून कसं पुढे नेण्यासाठी काय काय करावं लागेल, आपलं चाकणमध्ये एक नंबर केंद्र असून आपल्याला फक्त यज्ञ हा विभाग आपल्याकडे आपल्याकडे यज्ञ विभागाची कमतरता आहे, तर आपला यज्ञ विभाग पुढच्या वर्षी घ्यायचा आहे. त्याकरता आपण कसं पुढे जायचंय हे आता आपल्याच मनावरती राहील. या कारण आपल्याला फक्त यज्ञासाठी कडाच्या वाटेने जायला लागतं, पूर्ण दिवस जाण्या येण्यात जातो. तो जर दिवस आपण या ठिकाणी जर खर्च केला, मला वाटतं यज्ञ विभाग या ठिकाणी छान प्रकारे होईल. एवढे सर्व सेवेकरी असेल तर यज्ञ विभाग असून तर अजून एवढे सेवेकरी या ठिकाणी जमा होतील आणि आपण जे ते या ठिकाणी यज्ञ हे विभाग आपण पूर्ण करू. श्री स्वामी समर्थ.